नमस्कार, वैभव कांड बोलतो आहे पुण्यावरनं. आज मला पंचवीस हजार रुपयाचा प्रॉफिट झालेला आहे आणि हा प्रॉफिट केवळ केवळ आणि केवळ भालेराव सर यांच्यामुळे झालेला आहे. काल त्यांनी मला बी टी एस टीचा जो कॉल आम्हाला दिलेला होता टेलिग्रॅमवर, तो मी फॉलो फॉलोअप केला त्याचा आणि त्यामुळे मला आज हा प्रॉफिट झाला आहे. ह्याच्या आधी पण खूप प्रॉफिट झालेलं आहे. काय मेन गोष्ट सांगायची म्हणजे की कोर्स खूपच छान आहे काय, आणि हे जे इंडिकेटर आहे, बस हे इंडिकेटरप्रमाणे जर तुम्ही चालला तर तुम्हाला खूप काही खूप काही पैसे मिळतील, नक्कीच मिळतील. आणि हा जो कोर्स आहे, त्यांनी जे व्हिडिओ दिलेले आहेत तो खरोखर अप्रतिम आहे. मी ह्याच्या आधी पण कोर्स केलेले आहेत, पण असा कोर्स जो आहे हे असं समजून सांगणं जे आहे हे कुठे मिळालेलं नाही आहे. भालेराव सर, तुम्हाला thank you very much पुन्हा एकदा.
I go, higher powers taking hold on me.